हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर इकडे गे दीपावलीमधला चिवडा शिल्लक म्हणजे सुक्का मेवा जो असतो तो शिल्लक राहिलेला आहे आणि तो मला अचानक दिसला घरात. चला म्हटलं काहीतरी चिवडा वगैरे बनवावं, कारण दुपारचं आता उन्हाळ्यात कोण जास्त जेवण करत नाही, भरपूरदा लोक पाणी पितात. तर म्हटलं दुपारचं काहीतरी नाश्त्याला होईल म्हणून चिवडा बन चिवडा सुक्का आहे तो वाळत ठेवलेला आहे उन्हात. इकडे थोडी सावली आहे पण नंतर थोड्या वेळाने ऊन येईल, तोपर्यंत त्याला मसाला वगैरे जे लागणार आहे ते घेऊन येतील. मग ते आल्यानंतर इकडे थोडं सुकत घातलेलं आहे. आता मी निघालेलो माळशिरसला, थोडीफार खरेदी करायची अस म्हणजे करायची आहे. आणि बरेच दिवस झालं माझ्याकडे मोठं कानातलं वगैरे होतं पण छोटं कानातलं नव्हतं आणि थोडीफार बाकीची शॉपिंग करायची होती, सोन्याची खरेदी करायची होती थोडीफार. तर चला म्हटलं आज प पेमेंट पण झालेलं आहे. आणि कसं होतं मला ना पेमेंट आलं ना असं असं वाटतं ना मी काहीतरी दागदागिना करावा, <laughs> कारण दुसरं काही नाही का ड्रेस घ्यावे किंवा दुसरं काहीतरी करावं अशी माझी इच्छा नसते. फक्त काहीतरी स्वतःसाठी किंवा ह्यांच्यासाठी माहीसाठी काही ना काहीतरी एखादं सोन्याचा दागिना छोटासा का होईना पण करावा. मग चला म्हटलं बरेच दिवस झालं इच्छा आहे, बुगडीचं पण आहे पण माझ्या आता बुगडीच्या तारा आहेत सोन्याच्या, तर त्याच्यामुळे ते घातलेल्यानंतर ते ते नंतर पडून जाईल. मग आता कानातलं छोटं मोठं आहे पण छोटंसं म्हटलं करायचं होतं. तर चला म्हटलं आज शॉपिंग करायला जावं. तर आता इकडे चिवडा वगैरे वाळत घातला, मी येईपर्यंत असं कुरकुरीत होईल. आणि आता चला मी आम्ही निघालेलो दिदू आणि मी. तुम्हाला पुढचा व्हिडिओ म्हणजे काय काय शॉपिंग होते तर तुम्हाला समजेल, व्हिडिओ कंटिन्यू करा.
मिक्सर न्यायला म्हणलं हा
राहू द्या, मी करते की नीट मिक्सरला.
परत नाही तर बारीक करायचं काय नसलं वरडू नको गं सांगते मग म्हणून नको कशाला करू काय करू
तुम्हीच भाजी टाकणार आहे, तुम्हीच भाजी टाकणार आहे.
काय मला काय सांगू, मी करणारच नाही. तिकडं तुम्ही तो आपली मिक्सर नीट करून आणता नाही तर आपण नाही करणार बाबा.
करायचं हो चला जाऊ का आता ह्या गोष्टी. आणि जे महत्त्वाचं काम होतं पहिल्यांदा माळशिरसमधलं ते म्हणजे मला कानातलं घ्यायचं होतं. तर मग डिझाईन ब बघायला सुरुवात केली, पण सुरुवातीला ना मला पाहिजे असं काही डिझाईन तिथे भेटत नव्हत्या. पण माझंच काय फिक्स नव्हतं की कानातलं घ्यायचं, कारण मला बुगडी पण घ्यायची होती, कानातलं घ्यायचं होतं. पण जे आवडेल ते म्हटलं चला घेऊया. तर अंगठी वगैरे पाहिजे होती. मग मला काही कानातल्याच्या डिझाईन सुरुवातीला त्यांनी व्यवस्थित दाखवल्या नाहीत. मग त्याच्यासाठी थोडं न कसं कशा पाहिजेत काय ते मला विचारत होते, तुम्हाला कशी डिझाईन पाहिजे. तशातलं छोटं बघा.
त्याच्यात नाही दिसत.
गोल्ड वगैरे चालतं तसं.
मग बघितलं पण असं जरा असं दोन असं खूप मोठं चाललं. ते खूप मोठं आहे, छोटंसं हे कडेला. कानातले डिझाईनच नाहीत का त्याला? का ते काय आहे?
ते बाजार.
हा.
हॅलो. हा, ये की दुकानात.
आणि बऱ्याचदा मला असं झालेलं आहे की पहिल्यांदा मी घेताना तर घेते, पण घरी आवडल्या घरी आल्यानंतर थोडं आवडायला कमी होतं की बाबा आपण हे वेगळंच काहीतरी घेतलं असं वाटायला लागतं.
दीड ग्राम.
मग त्या अगोदर मी बरंच सर्च केलं, खूप त्यांना डिझाईन दाखवायला सांगितलं, कारण नंतर घरी आल्यावर असं होऊ नये की हा आवडलंच नाही मला.
दीड ग्राम होतं. दीड ग्राम.
तर बरेच कानातले पाहिले. त्यानंतर गोल मलाच असं कानाबरोबरच पाहिजे होतं, कारण माझ्याकडे लोंबतं मोठं कानातलं आहे, पण ते माहीमुळे काही टिकत नाही.
दीड ग्राम किती जात?
मग मला ही डिझाईन खूप आवडली, कारण कानाबरोबर होती आणि खूप छान वाटत होती. मी कानात ते घालून पण पाहिलं ना. नथ पण त्या दिवशी घेतलेली छान भेटली आम्हाला. हो
हम्म.
आम्ही पण आलतो त्या दिवशी.
हा, हे आम्ही आल्यानंतर मग हे पण आम्ही गिराईक तुमच्याकडेच यायला लागले आता आमचं सगळं.
हो हो.
<laughs> नंतर नंतर जसं जसं मी पाहत जाईल तसं तसं बऱ्याच बऱ्याच डिझाईन ते दाखवायला लागले मला, आणि मीही कन्फ्यूज व्हायला लागले कोणती डिझाईन छान आहे, कोणती डिझाईन म्हणजे मला आवडते. तर मला बऱ्याच डिझाईन आवडायला लागल्या, त्यामुळे म्हटलं नको जास्त पाहायला, कारण जास्त पाहत गेलं की मग कन्फ्यूज होतं घेताना की आपण कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही. पण मला जी सुरुवातीला गोल डिझाईन आवडलेली, जी की गोल होती कानाबरोबर, तर मग ती खूप छान होती. ती मी साईडला काढून ठेवली, कारण ती मला खूप जास्त आवडली. पण जास्त मी अजून सर्च करत होते अजून काही छान भेटते का त्याच्यापेक्षा, पण ते खूप जास्तच कन्फ्युजन होत चाललेलं माझं, काय घेऊ काय नको. मग त्याच्यानंतर मी कानात घालून पाहायला घेतलं की बाबा डिझाईन आवडली आहे, तर मग कानात घातल्यानंतर कशी दिसते.
नाही, कटचा विषय नसतो ह्याचा. ती नुसतं असतं.
नाही, मला इथे वेगळं दिसते जवळ घेऊ का?
कानाला तुमच्या लय बारीक वाटतंय मला.
हो.
कुठे सोबत नीट काय?
बसत नाही, बस
बस नीट नाही बस.
नीट नाही बस.
नाही व्यवस्थित बस म्हणजे काय गरज नाही, तसंच चाल लावतो.
ते निसटते खाली, समजणार कसं बोलतोय.
मापात आहे लय पण बारीक वाटत नाही बरं का. तुमच्या कानाचं बारीक आहे इथं.
हा चोबर लहान
थांबा, हात काढा.
ते फिट.
नाही, हे हे वाकडं झालं. हे सरळ हे सरळ करता का?
थोडंसं फिरवा की. हां, फिरवा.
ते खालचं जे फुल आहे ना ते वाकडं असं झालंय जरासं.
हम्म.
हे पण छान दिसतंय, माहीला
हात काढा.
हम्म.
ठेवायला पाहिजे.
रेग्युलर वापरायचं चांगलं आहे, काय अडचण नाही.
चांगलं आहे ना?
हं, हं.
दुसऱ्या डिझाईन नाही घरचं, पण हे बाळ छोटं आहे ना त्याच्यामुळं ते तोडते.
तुम्ही असं शेतात वगैरे नाही काम नाही आपलं घरचं, मग काय विषय. हा, मग त्यामुळे नाही काय अडचण. आणि शेतात वगैरे काम म्हणलं वैरण वगैरे आणताल की
नाही नाही
नाही नाही,
गटरू काय दुसरं इतर काम म्हणलं ना थोडं ते होते
नाही तसलं काय.
बाहेरच नसते तर.
ना ना ते असं ना काय तुमचं.
पण ते काम बरी ती लहान मुलांचं लय अवघड आहे.
<laughs> वैताग लय वाटाय.
ह्याच्यातून दाखवा ते पण राहू द्या, पण ह्याच्यातून मला दुसऱ्या डिझाईन मध्ये पाहिजे होतं जरा.
हम्म, भाऊ सागर गेलाय.
माझ्यासाठी मला ही कानातले डिझ डिझाईन खूप जास्त आवडली. आणि नंतर ह्यांच्यासाठी सुद्धा मला अंगठी घ्यायची होती बऱ्याच दिवसापासून, तर मग त्यांच्यासाठी अंगठी पाहिली, त्यांच्यासाठी अंगठी खूप आवडली. त्यामुळे मी माझं कानातलं कॅन्सल केलं आणि कानातलं नाही घेतलं, अंगठी घे म्हणजे अंगठीसाठी मी तयार झाले आणि फायनली ह्यांना अंगठी घेतली.